मी वैशाली घांगरेकर सादर करते विठ्ठलमय जग. उद्या आषाढी एकादशी. वारकऱ्यांना यावर्षी विठ्ठलाला कडकडून भेटता येणार नाही. त्याच्या चरणावर डोकेही ठेवता येणार नाही. इतक्या वर्षांचा त्यांचा वारीचा नेम मोडल्यामुळे सगळे नुसते तळमळत आहेत. पांडुरंगही या त्याच्या सगळ्या लाडक्या भक्तांना भेटायला अधीर झालेला असतोच की. वारकऱ्यांना वाईट हे वाटणारच, पण Vitthal तर त्यांच्या हृदयातच स्थानापन्न झालेला आहे. तो त्यांच्यापाशीच आहे. विठ्ठलालाही आपल्या या भक्तांचा सहवास हवाच असतो. त्यांनी विठ्ठलाचे नुसते नामस्मरण मनापासून केले की त्यांच्यासमोर तो लगेच उभा राहतो. खरंच डोळे मिटून विठ्ठलाचे प्रेमाने मनापासून नाम घेतले की आपल्यासारख्या अगदी सामान्यातल्या सामान्य असणाऱ्याच्या सुद्धा डोळ्यासमोर ती विठ्ठलाची तेजस्वी मूर्ती उभी राहते. प्रेमळ नजरेने ती आपल्याला पाहते तेव्हा विठुराया आपल्या डोक्यावर मायेने हात फिरवतोय असंच वाटतं. तेजस्वी, शांत, आश्वासक डोळे पाहतच राहावे असं वाटतं. सर्व परिसर पवित्र, शांत, मंगल होऊन जातो. आपण आपले राहतच नाही. जगाचे भान विसरतो आणि विठ्ठलमय होऊन त्याच्या चरणावर मस्तक कधी टेकवतो ते कळतच नाही. मनामध्ये आनंदच आनंद भरून जातो. डोळे त्याच्या चरणावर आनंदाश्रूने सिंचन करू लागतात आणि आपण विठुमय होऊन जातो. द्वैतभाव कधी दूर होतो ते कळतच नाही. मी तू पण एक होऊन जाते. मनात विठ्ठलाच्या नामाचा जयघोष सुरू होतो. Vitthal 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 Vitthal. आपण विठ्ठलात एकरूप होऊन जातो. धन्यवाद.